नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, झालं असं की दिवाळीचा सण नुकताच पार पडलेला आहे. मोठ्या आनंदात कसा तरी आपण हा सण साजरा केलेला आहे. कारण यावेळेस काय पाणी भरमसाठ झालेलं आहे, शेतीच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता कापूस कसा तरी वेचणीची सुरुवात झालेली आहे, पाणी पडून राहिलं आहे, वेचणाऱ्यांनी आपले भाव वाढवलेले आहेत. चला असो, त्या संकट असे जे संकट आहेत शेतकऱ्यांसमोर येतच असतात. आता आपण Amravati जिल्ह्याचा विचार करू. Amravati जिल्ह्याचं राजकारण जर आपण पाहिलं तर बम तापलेलं राजकारण आहे. इकडे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू, माजी आमदार आहेत ते, आता नाही आहेत आमदार. तिकडे बडनेरामध्ये ravirana, त्यांच्याच पत्नी navneetrana, इकडे यशोमतीताई ठाकूर. आणि काय म्हणता मग राजकारण, अरे बापरे, लयच गरम राजकारण. आता झालं असं की प्रत्येक दिवाळीच्या सणानिमित्त ravirana हे काय करतात, आता त्याची बायकोही राजकारणी आहे, दोघं मिळून काय करतात, किराणाच्या किट त्यांच्या मतदारसंघामध्ये वाटतात. तो मग बडनेरा मतदारसंघ असो, तिवसा मतदारसंघ असो, दर्यापूर मतदारसंघातला काही भाग असो, म्हणजे त्याच्या इकडेच त्याची जिथपर्यंत ज्या मतदारसंघामध्ये जास्त रेंज आहे त्या मतदारसंघात काय करतात ते किराण्याची किट वाटतात. हा काही त्यांचा आताचाच कार्यक्रम नाही आहे, हा गेली दहा पंधरा वर्षा वीस वर्षापासून ते सतत किराणा किटचं वाटप करून राहिले. पण यावेळेस काय झालं की काही खोडसळ कार्यकर्ते असतात ना बाबा, एका कार्यकर्त्यानं काय केलं, स्वाभिमानीच्या म्हणजे रवी राणाच्या पक्षाच्या, त्यानं काय केलं, किराणाचे जे किट आहे हे Yashomati Thakur यांच्या घरी पाठवले. मग काय म्हणता, आली ना गंमत. Yashomati Thakur म्हटलं की पहिलेच गरम राजकारणी. मग त्यानं काय केलं, त्यानं ते किट पाहिली, त्या किटवर एक व्हिडिओ बनवला. आता त्या किटवर ते काय काय म्हणतात आणि त्या किटमध्ये काय काय आहे आणि यशोमती ताईनं ते घेतलं का खरंच, हे तुम्हीच या व्हिडिओमध्ये पाहून घ्या.
Amravati जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो, आत्तापर्यंत करत होतो, पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी Amravati चं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. हा माझा कार्यकर्ता आहे, मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणलं, ते आले पाकिट, हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्याने मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली फुलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवलं आहे, हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना, त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे हे शेंगदाणे आहे, ही कायची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि हे भैया आणि भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. Amravati जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला, तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला. आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माझ्या माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला.
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला तर नाही वाटत बा Yashomati Thakur हे किट घेतील म्हणून. आता येईले जर हे किट पाहिजे नाही तर येईन काय करा, हे किट घ्या आणि रवी राणाच्या घरी नेऊन द्या, नाही तर त्याच्या संपर्क कार्यालयावर नेऊन द्या. त्याला किट पाहिजे नाही म्हणतात त्या. हां, हे गोष्ट वेगळी आहे की त्याला करकरीत नोटा पाहिजे म्हणतात, असं मी नाही म्हणत. ravirana navneetrana येईनच म्हटलेलं आहे की आम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा उभा होतो तेव्हा खच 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 नोटा मोजून दिल्या होत्या यशोमती ताईले. हा तो त्यांचा विषय आहे, आपला विषय नाही आहे. त्या किटमध्ये मग त्यानं जे जे पाहिलं, तेल आहे, साखर आहे, डाळ आहे, असे लय साहित्य आहे म्हणते. पण या साहित्याले यशोमती ताईनं काय म्हटलं माहीत आहे, हे पाकिट आहे म्हणे. आता पाकिट म्हटल्यानंतर एवढं असते, एवढं असते, एवढं थोडी असते पाकिट, नाही. आता ते कसं आहे, सवयीनुसार म्हणतात पाकिट पाहिजे, पाकिट पाहिजे.
ते त्याची सवय आहे पाकिट म्हणायची. तिला काही गोष्ट पाहिजे असली तर ते पाकिट मागतात. असो, पाकिटाचा विषय हा वेगळा करू आपण आता. पण येईन काय म्हटलं की बा मी चांगल्या घरातील मुलगी आहे म्हणे, पण पुन्हा जर असं केलं म्हणे तर लक्षात ठेवा म्हणे. आता ताई तुम्हाला जर ही किट पाहिजे नसन तर नका घेऊ ना, काही हरकत नाही आहे. आता एखाद्या कार्यकर्त्याने तुम्हाला प्रेमानं किट दिली की बा आता यशोमती ताई ठाकूर बेरोजगार झालेले आहेत, त्या मंत्रिपदावर राहिलेले नाही आहे, आमदारही राहिलेले नाही, आता काही काम नाही बा तिले, तर चला तिले काहीतरी द्या. आता भाऊबीजीवर देत नाही का भाऊ बहिणीले? आता समजा तुम्ही म्हणताच की नाही भैया आणि भाभी, आता या व्हिडिओमध्ये म्हटलंच की नाही तुम्ही भैया आणि भाभी लक्षात ठेवा म्हटलंच की नाही, तर मग आता भैया जर म्हटलं तर भैयाकडून एखादी छोटीशी वस्तू तुम्हाला नाही पाहिजे का? भाऊबीजीची ओवाळणी म्हणून समजून ठेवून घ्या, काय हरकत आहे त्याच्यात, प्रेम वाढते ते ना. आता ते तरी असले राजकीय विरोधक तरी तुम्ही म्हणताच ना भैया आणि भाभी, तेही तुम्हाला यशोमती ताई म्हणतात ना, हे बरोबर नाही आहे बा. राजकारण तर तुम्हीच खराब करून राहिले. एखादी वस्तू जर एक कोणी तुम्हाला प्रेमानं देत असाल, ते वस्तू जर तुम्ही घेत नसाल तर तुम्हीच राजकारण खराब करून राहिले. हा हाय हा राष्ट्रसंतांचा जिल्हा आहे, पंजाबराव देशमुखचा जिल्हा आहे, मग काय असं बोलत असते काय? आता याच्यात कोणता खोडसळपणा आला? याच्यात खोडसळपणा आहे का? तुमच्या घरी बा किराण्याची किट दिली, याच्यात काय खोडसळपणा आहे? असं नाही करायला पाहिजे बा. सरळ सरळ व्हिडिओ बनवायला पाहिजे होता की बा धन्यवाद, तुम्ही आमच्या घरी जे किराण्याची किट दिली त्याच्याबद्दल तुमचे आभार, असं म्हणायला पाहिजे बा मन मोकळं करून. हे काय टीका करून टिप्पणी करून त्याला धमक्या देणं आणि वरून ते किट ठेवून नाही घेणं. ठेवूनच घेतली म्हणा लागेल ना, कारण ते फेकली का त्यानं किट किराण्याची किंवा वापस करून दिली एखाद्या युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्याजवळ किंवा संपर्क कार्यालयात नेऊन दिली काय? नाही ना. पहा बा ताई तुम्हाला काय वाटतं. राजकारण फक्त तुम्ही खराब करू नका, राजकारण फक्त तुम्ही Amravati जिल्ह्याचं खराब करू नका, एवढंच बोलणं आहे बा आमचं. बाकी तुम्हाला काय वाटते ते तर तुम्ही करसालच, नेते आहात तुम्ही खंबीर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.